आजच्या या व्हिडिओमध्ये आपल्याला पाहायचं आहे, समाजामध्ये व्यक्तीला श्रेष्ठ व्हायचं असेल तर त्यानं कोणत्या गोष्टींचा अंगीकार करावा. व्यक्तीला समाजामध्ये श्रेष्ठ व्हायचं असेल तर त्यानं खालील 7 गोष्टींचा अंगीकार केला पाहिजे. चला तर व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी सर्वांनी कमेंटमध्ये रामकृष्ण हरी लिहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला तर आपण जाणून घेऊ या समाजामध्ये श्रेष्ठ व्हायचं असेल तर व्यक्तीनं कोणत्या 7 गोष्टींचा अवलंब केला पाहिजे. पहिली गोष्ट आहे इंद्रियावर ताबा, दुसरी गोष्ट निर्वैरता, तिसरं सत्संग, चौथं सुविचार, पाचवं विद्या, सहावं धार्मिक आणि सातवं प्रेम. या 7 गोष्टींचा व्यक्तीनं आपल्या जीवनामध्ये अंगीकार केला पाहिजे. चला तर आपण एका एका गोष्टीचा विचार करून घेऊ. पहिला आहे इंद्रियावर ताबा. जे जितेंद्रिय आहेत ते या समाजामध्ये आदरणीय श्रेष्ठ ठरतात, पण ज्यांची इंद्रिय स्वतःच्या ताब्यामध्ये नाही, जे करू नये ते करतात, खाऊ नये ते खातात, पिऊ नये ते पितात, जाऊ नये त्या ठिकाणी जातात, बोलू नये ते बोलतात, पाहू नये ते पाहतात आणि शेवटी मात्र निंदेला पात्र होतात. म्हणून व्यक्तीचा आपल्या इंद्रियावर ताबा असणं गरजेचं आहे. समाजामध्ये श्रेष्ठ व्हायचं असेल तर व्यक्तीनं आपल्या इंद्रियावर ताबा मिळवणं अतिशय गरजेचं आहे. दुसरी गोष्ट आहे निर्वैरता. व्यक्तीनं कोणाशीही वैर करू नये, कारण सर्वांच्या अंतःकरणामध्ये परमात्मा वास करतो. मग द्वेष वैर का करावं? तुकाराम महाराज म्हणतात, कोणाही जीवाचा न घडो मत्सर, वर्म सर्वेश्वर पूजनाचे. व्यक्तीनं कोणाचाही द्वेष करू नये, कोणासोबतही वैर ठेवू नये. विश्वामित्रांनी वशिष्ठजींची 100 मुले मारली, पण तरीही वशिष्ठजींनी विश्वामित्रांचा द्वेष केला नाही. उलट विश्वामित्रजींची वाहवाह केली. परिणाम वैरत्व मिटलं आणि या जगामध्ये वशिष्ठ श्रेष्ठ ठरले. तुकाराम महाराज म्हणतात, निर्वैर होणे साधनांचे मूळ, एरते विल्हाळ सांडी मांडी, किंवा निर्वैर व्हावे सर्व भूतांसवे, साधन वरवे हेच एक. म्हणून व्यक्तीनं समाजामध्ये श्रेष्ठ व्हायचं असेल तर कुणाशीही वैर करू नये, कुणाचाही द्वेष करू नये. तिसरं संतसंग.
ज्याला समाजामध्ये श्रेष्ठ व्हायचे त्यानं संतांचा संग केला पाहिजे. संतांचा संग करावा आणि त्या संतांचे विचार जाणून घेण्याचा प्रयत्न केला पाहिजे. कारण कनिष्ठ व्यक्ती संतांच्या संगतीमध्ये गेला की तोही वरिष्ठ बनतो. नारदांचा काही काळाचा संग वाल्या कोळ्याला झाला, परिणामी वाल्याचा वाल्मिक ऋषी झाला. म्हणून व्यक्तीला श्रेष्ठ व्हायचं असेल तर संतांची संगत त्यानं जीवनामध्ये करावी. चौथं, सुविचार. व्यक्तीच्या मनामध्ये सुविचार आणि कुविचार दोन्ही विचार येतात. कुविचारानं व्यक्तीचं अधपतन होतं आणि सुविचारानं व्यक्तीची जीवनामध्ये प्रगती होते. आणि खरं पाहिलं तर विचारावर, आचारावर माणसाचं जीवन अवलंबून असतं. म्हणून व्यक्तीनं नित्य अंतःकरणामध्ये सुविचार ठेवले पाहिजे. अंतःकरणामध्ये नित्य चांगले विचार ठेवले पाहिजे. पाचवं, विद्या. मानवी जीवनामध्ये विद्या ही कामधेनू आहे. विद्या व्यक्तीच्या सर्व इच्छा पूर्ण करते. वकील, डॉक्टर, इंजिनियर या सर्वांना समाजामध्ये मान व धन या दोन्ही गोष्ट मिळतात. समाजामध्ये श्रेष्ठ ठरतात. कोणीतरी चांगली विद्या मिळवावी व समाजामध्ये श्रेष्ठ व्हावं. गायन, वादन हे सुद्धा सायास करून मिळवलेली विद्या आहे. गायन वादन करणारी व्यक्ती आदरास पात्र होतात. अध्यात्म विद्या मिळवणारा व्यक्ती तर देवांमध्ये सुद्धा श्रेष्ठ होतो. सुभाषितकार म्हणतात, जन्माने माणूस श्रेष्ठ ठरत नाही तर गुणाने माणूस श्रेष्ठ ठरत असतो. जसं दुधापेक्षा दह्यास, दह्यापेक्षा लोण्यास आणि लोण्यापेक्षा तुपात जास्त श्रेष्ठत्व आहे, कारण तुपामध्ये गुण जास्त आहेत. म्हणून व्यक्तीला समाजामध्ये श्रेष्ठ व्हायचं असेल तर त्याच्याजवळ गुण असणं फार गरजेचं आहे. सहावं, धार्मिक. धार्मिक या शब्दाचा अर्थ ज्याच्यामध्ये दैवी गुण वास करतात. काम, क्रोध, मोह यांच्या अधीन जाऊन तो वाईट कार्य करत नाही. म्हणून समाजामध्ये श्रेष्ठ व्हायचं असेल तर धार्मिक वृत्ती असणं फार गरजेचं आहे. सातवं, प्रेम. ज्याच्या अंतःकरणामध्ये सर्वांविषयी दयाभाव, भगवंताविषयी निस्सीम प्रेम आणि ज्याच्या अंतःकरणामध्ये कामाची जागा प्रेमाने घेतलेली असते, सदाचाराने राहून भगवंतावर प्रेम करणारा भक्त या समाजामध्ये श्रेष्ठ ठरला जातो. म्हणून समाजामध्ये श्रेष्ठ व्हायचं असेल तर व्यक्तीनं या 7 गुणांचा अंगीकार करणं फार गरजेचं आहे. एक वेळ भगवान बुद्धांच्या एका शिष्यानं भगवान बुद्धांना प्रश्न विचारला की दगडापेक्षा कोण श्रेष्ठ? त्यावेळेला भगवान बुद्धांनी सांगितलं, दगडापेक्षा लोखंड श्रेष्ठ आहे. का लोखंड श्रेष्ठ आहे? कारण लोखंड दगडाला फोडतं. लोखंडापेक्षा अग्नी श्रेष्ठ, कारण अग्नी लोखंडाला वितळवतो. अग्नीपेक्षा पाणी श्रेष्ठ, कारण पाणी अग्नीला विझवतं. पाण्यापेक्षा वायू श्रेष्ठ, कारण वायू पाण्याला फिरवतो. वायूपेक्षा माणूस श्रेष्ठ, कारण वायूला माणसाची शक्तीच ताब्यात आणू शकते. म्हणून सर्व प्राण्यांमध्ये माणूस श्रेष्ठ, समाजामध्ये माणूस श्रेष्ठ, पण माणसापेक्षा संत श्रेष्ठ. जसा पाषाणात परिश्रेष्ठ, पाण्यात अमृत श्रेष्ठ. ज्ञानोबाराय ज्ञानेश्वरीमध्ये फार सुंदर वर्णन करतात. माऊली म्हणतात, तो पाषाणा माझी परिसो, रसाम माझी सिद्ध रसो, तैसा मनुष्याकृती अंशु तो माझाची जाण. या समाजामध्ये मातीपेक्षा पाणी श्रेष्ठ, पाण्यापेक्षा तेज श्रेष्ठ, तेजापेक्षा वायू श्रेष्ठ, वायूपेक्षा आकाश श्रेष्ठ, आकाशापेक्षा माया श्रेष्ठ आणि मायेपेक्षा ब्रह्मश्रेष्ठ. जीवाचा विचार करायचा झाला तर वनस्पतीपेक्षा जलचर प्राणी श्रेष्ठ, जलचर प्राण्यापेक्षा सरपटणारे प्राणी श्रेष्ठ, सरपटणाऱ्या प्राण्यापेक्षा पक्षी श्रेष्ठ, पक्ष्यांमध्ये पशु श्रेष्ठ आणि पशूंपेक्षा मानव श्रेष्ठ, पण मानवापेक्षा सुद्धा संत श्रेष्ठ आहेत. सुभाषितकार फार सुंदर वर्णन करतात. भूतानां प्राणिनः श्रेष्ठा प्राणिनां बुद्धिजीविनः बुद्धिमस्तु नरः श्रेष्ठा नरेषु ब्राह्मणः स्मृता ब्राह्मणेषु च विद्वांसः विद्वत्सु कृतबुद्धयः कृतबुद्धिषु कर्तारः कर्तुषु ब्रह्मवादिनः. भूतांमध्ये प्राणी, प्राण्यांमध्ये बुद्धिवान प्राणी श्रेष्ठ, बुद्धिवान प्राण्यामध्ये मानव श्रेष्ठ, मानवापेक्षा ब्राह्मण श्रेष्ठ, ब्राह्मणापेक्षा विद्वान ब्राह्मण श्रेष्ठ, विद्वान ब्राह्मणापेक्षा ज्याची बुद्धी कृतार्थ झाली आहे तो श्रेष्ठ, कृतार्थ ब्राह्मणापेक्षा कर्तृत्व करणारा श्रेष्ठ, कर्तृत्व करणाऱ्यापेक्षा वागणारा श्रेष्ठ व सर्वात ब्रह्मज्ञानी श्रेष्ठ. ब्राह्मण श्रेष्ठ कारण तुकाराम महाराज म्हणतात, जरी तो ब्राह्मण झाला कर्मभ्रष्ट, तुका म्हणे श्रेष्ठ तेही लोकी. धनवंतापेक्षा गुणवंत श्रेष्ठ आणि गुणवंतापेक्षा भक्तिवंत श्रेष्ठ. ज्ञानोबाराय ज्ञानेश्वरीमध्ये फार सुंदर वर्णन करतात. ज्ञानोबाराय म्हणतात, वये धने जे श्रेष्ठपण, भगवत प्राप्ती ते श्रेष्ठ जाण, तेने भाग्ये परिपूर्ण उद्धव. वयानुसार, धनानुसार जे श्रेष्ठपण प्राप्त होतं ते अतिगौण आहे, परंतु भगवत प्राप्तीपासून जे श्रेष्ठपण आपल्याला मिळणार आहे ते भगवंताला देखील प्रिय आहे. काही जन्मतः श्रेष्ठ असतात, ज्ञानोबाराय, शंकराचार्य. काही स्वतःच्या जीवावर श्रेष्ठ बनतात, शास्त्रज्ञ, कर्तृत्ववान लोक. आणि तिसरं, काहींच्यावर श्रेष्ठत्व लादलं जातं, बाप श्रेष्ठ म्हणून मुलगा श्रेष्ठ. काही श्रेष्ठ नसले तरी समाजामध्ये स्वतःला श्रेष्ठ समजतात. म्हणून व्यक्तीला समाजामध्ये श्रेष्ठ व्हायचं असेल तर त्यानं या 7 गुणांचा अंगीकार केला पाहिजे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. रामकृष्ण हरी.